मराठा समाजाला आरक्षण मिळावं याकरिता मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील हे अंतरवली सराटी येथून 20 जानेवारी रोजी मुंबईकडे कूच करणार आहेत. त्या ठिकाणी ते उपोषण करणार असून त्यांच्या समवेत लाखोंच्या संख्येने मराठा समाज बांधव या आंदोलनासाठी दाखल होणार आहेत. धुळ्यातून या आंदोलनासाठी शेकडो ट्रॅक्टर व बैलगाड्यांची व खाजगी वाहनांची नोंदणी झाली असून या माध्यमातून धुळ्यातून मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव मुंबईला धडकणार आहे. नाशिक जिल्ह्यातील झोडगा या ठिकाणावरूनही शेकडो ट्रॅक्टरची नोंद झाली असल्याचं स्थानिक पदाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. या माध्यमातून मराठा समाजाव्यतिरिक्त इतर समाजाचा देखील पाठिंबा मिळणार असून ते देखील आमच्यासोबत आंदोलनासाठी मुंबई येथे धडकणार असल्याची प्रतिक्रिया सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आली आहे. तसेच आंदोलनासाठी जाणाऱ्यांसाठी महामार्गालगत अल्पोहार व भोजनाची देखील व्यवस्था करण्यात आली असल्याचं सांगण्यात आलं आहे.
येणाऱ्या 20 तारखेला मराठा योद्धा माननीय जरांगे पाटील साहेब यांनी जो संघर्ष चालू केलेला आहे, त्या संघर्षाला पाठबळ देण्यासाठी झोडगे व झोडगे परिसरातून किमान 120 ट्रॅक्टर नोंदणी झालेली आहे आणि त्या 120 ट्रॅक्टरमध्ये मराठा व कुणबी समाज व आम्हाला सपोर्ट देण्यासाठी इतर समाजसुद्धा आमच्यासोबत हजारोंच्या संख्येने येणार आहे. आणि मनोज जरांगे पाटलांना 1001% पाठबळ आमच्या झोडगे व झोडगे परिसरातून आम्ही देणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी सकल मराठा समाजाच्या कोर कमिटीचे सदस्य साहेबराव देसाई, विनोद जगताप, सुनील पाटील, संदीप पाटोळे, वीरेंद्र मोरे यांसह झोडगे येथील ज्ञानेश्वर देसले, राहुल देसले, प्रदीप देसले, देवानंद देवरे, आनंद इंगळे, देविदास देसले, गोकुळ जाधव, दिलीप पवार, शरद देसले, अतुल देसले, बलाशेठ गवांडे यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.